Bhagat Singh, Subhash Chandra Bose, Pandit Jawaharlal Nehru, Mangal Pandey. आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। मेरा नाम स्नेहा अशोक पांढरे है। मैं कक्षा नौवीं में पढ़ती हूँ। मैं आज आप सब लोगों को पंद्रह अगस्त मतलब स्वतंत्रता दिवस के बारे में चार शब्द कहना चाहती हूँ। वो आप चुप बैठकर सुने, यह मेरी नम्र विनती। हमने किसी से भीख नहीं मांगी, हमने अपने बाजुओं पे तिरंगा लहराया है। कि हमने किसी से भीख नहीं मांगी, हमने अपने बाजुओं पे तिरंगा लहराया है। मौत सामने थी तब हमने दुश्मनों को पानी पिलाया है, दुश्मनों को पानी पिलाया है। पंद्रह अगस्त भारत देश के गर्व, सौभाग्य व सम्मान का दिवस है। यह हमारा राष्ट्रीय त्योहार है। पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को भारत ब्रिटिश शासन से आजाद हुआ था। तब से सभी भारतवासी इस दिन को स्वतंत्रता दिवस के रूप में धूमधाम से वे हर्षोल्लास के साथ मनाते हैं। जो भारत ये भारत माँ के लाल है, ये भारत माँ। भगत सिंह, सुभाष चंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू, मंगल पांडे।
सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. आज आपण सर्वजण येथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत या स्वतंत्र झाला. आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. त्यासाठी अनेक महात्मांनी संघर्ष केला, आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिले. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे गुर्जन सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा असा टोकाचा संदेश देणारे ते महात्मा गांधी, अशा अनेक महात्मांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत भारत मातेसाठी फासावर जाणारे ते भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा कितीतरी क्रांतिकारकांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यात अमू- योगदान स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य आहे. मित्रांनो, कितीतरी क्रांतिकारकांनी तुरुंगवास भोगला, कितीतरी क्रांतिकारक ब्रिटिशांच्या गोळीचे बळी ठरले, तेव्हा आपली भारत माता स्वतंत्र झाली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. जाती दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को जिसमें तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिसमें तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है.
My name is Navnath. First of all, I wish you happy Independence Day. On fifteen August nineteen forty-seven, we, I, we celebrated Independence Day on fifteen August. Since then, every year we celebrated Independence Day on fifteen August. We should never sa- uh, forget sacrifices of freedom fighters such Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Mangal Pandey, and many others to make India free from the British rule. This occasion, we, we, uh, we will remember and uh, thanks them. Jai Hind, Jai Bharat.
हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, जो वतन के काम ना आए वो जिंदगी किस काम की और जिंदगी किस काम की. नमस्कार. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे देशबांधव, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. आजचे युग हे मोबाईलचे युग आहे. मोबाईलच्या ऐवजी एखादी पुस्तक किंवा एखादी कथा वाचल्यावर भविष्यात उपयोग येईल. मोबाईल घेतल्यावर भविष्यात उपयोग येईल का? नाही ना. मोबाईल घेतला तरी त्यातून चांगले किती आणि वाईट किती घ्यायचे आपण ठरवते. अहो अहो मोबाईल मनुष्याचा मालक आणि मनुष्य मोबाईलचा नोकर झाला आहे. एक दिवस मोबाईल नाही घेतल्यावर काय बिघडणार आहे का? परीक्षा जवळ आल्यावर आपण काय करतो? परीक्षा जवळ आल्यावर आपण काय करतो? पुस्तक वाचायचं सोडून रील्स बनवतो. पुस्तक वाचायचं सोडून रील्स बनवतो. ते पण कसले? पेपर पास आए, दिल घबराए, मास्टर ने न जाने क्या क्या पेपर बनाए, अब तो मेरा पेन रुक रुक चलता है, क्या करू हाय याद न आता है, क्या करू हाय याद न आता है. असल्या रील्स बनवण्यापेक्षा सरांनी दिलेला अभ्यास जर वेळेवर केला असता तर हे करण्याची वेळच आली हे करण्याची वेळच आली नसती. तरुण मुले पालकांकडे हट्ट करतात. तरुण मुले पालकांकडे हट्ट करतात, मला मोबाईल पाहिजे ना तर मी शाळेलाच नाही जाणार, मला मोबाईल पाहिजे ना तर मी शाळेलाच जाणार जाणार नाही. का आपण त्यांच्यावर उपकार करताय काय? ह्याच्या ऐवजी जर वडिलांना म्हणा असता मला शाळेचे पुस्तक पाहिजे ना, मी शाळेला जाणार नसता, वडिलांच्या मनाला तेवढाच आनंद झाला असता. का तर माझं पोरग शाळा शिकतंय, का तर माझं पोरग शाळा शिकतंय. वडिलांच्या खिशात जरी पैसे नसले तरी ते कर्ज काढून आपले हट्ट पुरवतात, तरी ते कर्ज काढून आपले हट्ट पुरवतात. रिकाम्या खिशाला बाप आठवतो, रिकाम्या खिशाला बाप आठवतो, रिकाम्या पोटाला आई आठवते. रिकाम्या खिशाला बाप आठवतो, रिकाम्या पोटाला आई आठवते. वडिलांच्या अंगावर नीट कपडे नसतात, पायात चपला नसतात, पण या या सर्वांची आपल्याला कधी जाणीव होऊ दिली नाही. का तर का तर आपलं पोरग शिकावं, मोठं व्हावं म्हणून. आणि पोरग काय करतंय? ए पिल्लू बोल ना, काय करतेस? मी तेरे लिए कुछ भी कर सकता हूँ, मैं अपनी जान भी दे सकता हूँ. का याच्यासाठी आई वडिलांनी आपल्याला मोठं केलंय का? याच्यासाठी आई वडिलांना आपलं मोठं आई वडिलांनी आपल्याला आई वडिलांनी मोठं मोठं केलंय का? मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगा शिकला प्रगतीला घेऊन गेला. मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगा शिकला प्रगतीला घेऊन गेला. अहो आई वडिलांची थोडी तरी कदर करा, आई वडिलांची थोडी तरी कदर का करा. आई या शब्दाचा अर्थ तरी माहित आहे का? आई या शब्दाचा अर्थ तरी माहित आहे का? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर.
समुद्राची शाई हिमालयाची लेखणी, समुद्राची शाई हिमालयाची लेखणी. करू आईची माया लिहित बसले तरी आईची माया संपणार नाही, कधीच नाही. शनिवारची शाळा असली तरी आई किती लवकर उठते. शनिवारची शाळा जरी असली तर आई किती लवकर उठते, डबा तयार डबा तयार करून देते. का तर आपलं पोरग शिकावं मोठं व्हावं म्हणून, का तर आपलं पोरग शिकावं मोठं व्हावं म्हणून. अहो आपल्याला काय कळणार आईची माया, आपल्याला काय कळणार आईची माया? ज्या मुलांना आई नाही त्यांना जाऊन विचारा आईची माया असते तरी काय. आईची माया.
मध्ये शिकते. आज पंधरा ऑगस्ट आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज आपण त्या सर्व शूरांना वंदन करूया. स्वातंत्र्य दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. जाता जाता एवढंच बोलेन की जाता जाता एवढंच बोलेन की पानी ना हो तो नदिया किस काम की, पानी ना हो तो नदिया किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर अपने वतन का काम ना आए तो जिंदगी किस काम की.
खून टपक रहा है इंसान का, इस खून की कदर करो यारो, एक खून है हिंदुस्तान का, एक खून है हिंदुस्तान का. नमस्कार, मी रामचंद्र मी आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे मुख्याध्यापक व शाळेचे मुख्याध्यापक व कार्यक्रमाचे अध्यक्ष व गावचे गावचे ग्रामपंचायत व गावचे ग्रामसेवक व माझ्यासमोर बसलेले विद्यार्थी मित्रांनो, मा- मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाला. हे स्वतंत्र अवघे असंच मिळालेलं नाही. ह्याच्यात अनेक क्रांतिकारींनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्यातील भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे आपले बलिदान दिलेलं आहे. हे एका जेलमध्ये असताना त्यांना एक अ, जेलर भेटायला आला. जेलर म्हणाला, तुम्हाला फाशी देणे हे निश्चितच ठरलेलं आहे, आता तुमची शेवटची इच्छा काय असेल ते सांगा म्हणाला. भगतसिंग, सुखदेव म्हणाले, आम आम्हाला व्यायाम करण्यास साहित्य आणून द्या. आणि त्याने व्यायाम करत होते आणि जेलर थोडा भडकलो होता व्यायामचं साहित्य म्हणल्यावरती, आणि तो व्यायाम करत होते आणि सुखदेव आणि भगतसिंग, राजगुरू हे व्यायाम करत होते. आणि त्याने बाहेरून जेलर व जेलरची मंडळी बघत होते. जेलर म्हणला, व्यायाम माणूस कशासाठी करतो? स्वस्थ राहण्यासाठी, शरीर स्वस्थ ठेवण्यासाठी, जास्त टिकून राहण्यासाठी व्यायाम करतो. आणि आता तुम्हाला तर फाशी देणार आहे आणि तुम्ही कशासाठी व्यायाम करत आहात? तिने जेलर हे आपलं भगतसिंग, राजगुरू, सुखदेव म्हणाले, आम्ही आमच्या मातेला आम्ही भारत माता म्हणतो आणि आमच्या देवतेला आणि आमच्या देवतेला आणि तंदुरुस्त आणि जास्त टिकावून चुक आणि सुक हे आपलं चमकणारे फुलं अर्पण करतो आणि आमच्या मातेला आणि आमच्या देवतेला सुकलेले फुलं आवडत नाही, सुकलेलं फुलं आवडत नाही. तसंच सुखदेव भा- भगतसिंग, सुखदेव, राजगुरू ही तीन फुलं आमच्या भारत मातेला आणि आमच्या देवतेला आणि देवतेला अर्पण करणार आहोत. ती तंदुरुस्त आणि जास्त दिवस टिकाऊ राहणारे हे फुलं अर्पण करणार आहोत. तसंच सात आठ वर्षाचा अवघे मुलगा आणि तिथं जमीन बालका नृत्य घडलं होतं, तिथं गेला होता आणि गेल्यावरती तिथं रगत पडलं होतं.
धन्यवाद. चला.
त्यांनी आपल्या यशस्वी जीवनाचे श्रेय आपल्या आईलाच दिले आहे. माझ्या आयुष्यातील माझ्या आईचे योगदान तितकेच मोलाचे आहे. पूर्व जन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात घेतला. पूर्व जन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात घेतला. जग पाहिल्यानंतर जरी नऊ महिने श्वास स्वर्गात घेतला, नऊ महिने श्वास स्वर्गात घेतला. आई हे आपल्याला मिळालेलं सर्वात अनमोल रत्न आहे. आपल्या आयुष्यात प्रचंड मालमत्ता, धन संपदा, दाग दागिने असतील, परंतु पाठीवरून मायेची हात फिरवणारी आई नसेल तर आपले जीवन व्यर्थ आहे. म्हणून तर म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच मित्रांनो, मला तर आईशिवाय एका दिवसाची पण कल्पना बाळाला भेटण्याची तिची इच्छा इतकी तीव्र होती की अतिशय अवघड वाट्याने शरीर रक्तबंबाळ झाले तरी हिरकणी आपल्या बाळाला भेटण्यासाठी गरोदर झाली.
कृपया सर्व मुलींना विनंती की आपण बसायचं नाही, बसू.
शेवटी देवाकडे एकच मागणी, दीर्घ आयुष्य दे तिला जिने मला जन्म दिला, दीर्घ आयुष्य दे तिला जिने मला जन्म दिला, आणि फक्त प्रत्येक जन्मी फक्त तिचाच गर्भ दे मला, फक्त तिचाच गर्भ दे. शेवटी जगातील सर्व मातांना कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला पूर्ण करते. जय हिंद, जय भारत.
उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, गावातील सर्व तरुणाई, बुजुर्ग, माता भगिनी, आज या स्वातंत्र्य अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने गावातून या ग्रामस्थांचा जेवढा जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षाही जास्त उपस्थिती लाभत आहे. त्या त्यासाठी प्रथमतः मी या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पूर्ण ग्रामस्थांचं या शाळेच्या वतीनं आणि या संस्थेच्या वतीनं प्रथमतः आभार व्यक्त करतो.
सर्व सर एक
आज कार्यक्रमाच्या ठिकाणी बालाजीनगरची ज्याला आपण शान म्हणून पाहतो, जशा प्रकारे या भारत देशाचे राष्ट्रीय प्रतीक राष्ट्रध्वजाकडे बघितलं जातं आणि त्याला सलाम ठोकलं जातं, त्याप्रमाणे या बालाजीनगरची शान आणि बालाजीनगरची प्रतीक म्हणून माध्यमिक आश्रम प्रशाला व ज्युनियर कॉलेज याच्याकडे बघितले जातं. कारण हिऱ्यापासून हिरा हिऱ्याला चकाकी निर्माण करण्याचं काम ही आज आपली ही शिक्षण संस्था करत आहे. आजच्या या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या फेटा बांधून दिमाखाने या खुर्चीत आसनस्थ असणाऱ्या या आदर्श माता पालक, या माता पालकना या शिक्षण संस्थेकडून एक प्रकारचं आव्हान दिलेलं आहे. आपण फेटे बांधलेला आहात, हार स्वीकारलेला आहे, गुच्छ स्वीकारलेला आहे, पण तुमच्याकडून एक अपेक्षा आहे. हाच आदर्श आज आपला हा आपल्या बालाजीनगरच्या गल्लीत होतोय. ज्या वेळेला गल्लीतली ही बिल्ली दिल्लीच्या ठिकाणची शेरणी बनवेल आपल्या लेकीला किंवा आपल्या लेकाला, त्यावेळेला तुम्ही त्या शेरणीची मा म्हणून तुम्ही या दिमाखानं भारत देशात वावराल आणि तुम्हाला आजचा हा दिलेला जो मान आणि सत्कार आहे तो सार्थक ठरेल असं मला या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने वाटतं. म्हणून या भगिनींना मी विनंती करतो, आजच्या या ठिकाणी कुठल्याही पुरुष बांधवाचं पालक म्हणून या ठिकाणी गौरव केलेला नाही, फक्त माता पालकांचं गौरव केलेलं आहे. तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आज पुरुष पालकांचं आपल्या कुटुंबाकडं, आपल्या अपत्याकडं, आपल्या संतानाकडे दुर्लक्ष होत आहे.
या आदरणीय शरदचंद्रजी पवारांनी या महिलेच्या बाबतीत खूप मोठं चांगलं धोरण घेतलेलं आहे. सगळ्या दृष्टीने या माता भगिनींना पन्नास टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. घरातलं आरक्षण असेल, समाजातलं आरक्षण असेल, कामातलं आरक्षण असेल, सगळ्याच बाबतीत. त्यामुळे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज घराच्या बाहेर पडणारी या माता भगिनीला या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या सर्व ग्रामस्थाच्या वतीने आणि या चिमुकल्या बांधवांच्या वतीने ज्यांनी तुमचा सत्कार पाहिला, पुन्हा दहा वर्षात पाच वर्षात येणाऱ्या कालावधीमध्ये अशाच प्रकारचं दिल्लीची शेरनी की माँ अशा प्रकारचं सगळ्या देशांनी आणि राज्यांनी, जिल्ह्यांनी आणि आपल्या या बा-, बालाजीनगरचा हा तुरा मिरवणाऱ्या या महिलांना पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारचा अभिमान स्वीकारता यावं अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी बालाजीनगरचे विविध संघटनेचे अध्यक्ष, उदाहरणार्थ प्रहार संघटनेचे अध्यक्ष संजयजी राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस संघटनेचे अध्यक्ष, त्याचबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष, काँग्रेस संघटनेचे अध्यक्ष, विविध पदाधिकारी, या ठिकाणी माझे सहकारी सेवानिवृत्त झालेले शिक्षक, मुख्याध्यापक, विविध क्षेत्रात उदाहरणार्थ पोलीस डिपार्टमेंटमध्ये सेवानिवृत्त झालेले या बालाजीनगरचे डीवायस माजी D Y S P M T Pawar sir, Shivlal Jadhav, विद्यमान सेवेत असणारे लिंबाजी पवार, या मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, ग्रामपंचायतीचे सदस्य, पदाधिकारी, या सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रम.
विद्यार्थी मित्र, आज आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण गावामध्ये माध्यमिक आश्रम प्रशाला, उच्च माध्यमिक आश्रम प्रशाला आणि प्राथमिक आश्रमशाळेमार्फत आनंदात उत्साहात साजरा करीत आहोत. अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करीत असताना या साजरा होणाऱ्या कार्यक्रमाला आणि ध्वजारोहणाला आपल्या गावामधून उपस्थित असणारे सर्व तरुण, ज्येष्ठ नागरिक, माता पालक आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रमुख अतिथीगण, या सर्वांचं मी प्रशालेतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो की या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले. सांगत असताना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये ही आश्रमशाळा सुरू झाली. त्यावेळेला या शाळेचा विद्यार्थी म्हणून मी या शाळेमध्ये प्रवेश घेतला. आज या शाळेचा विस्तार वाढलेला आहे, विद्यार्थी संख्या वाढलेली आहे, गावाची लोकसंख्या वाढलेली आहे. या सगळ्या गोष्टीची जबाबदारी संस्थेने मला मुख्याध्यापक म्हणून एक जून दोन हजार तेवीस पासून दिली.
दिल्यानंतर मी प्रशालेमध्ये एक शासनाची योजना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आमच्या शाळेने भाग घेतला. तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आणि तालुक्यामध्ये आपल्या प्रशालेला दोन लाखाचं भरघोस बक्षीस रोख स्वरूपात आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळं मी शासनाचा परत एकदा खूप खूप आभार मानतो, कारण या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये आमच्या सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ, गावातील तरुण मंडळ या सर्वांनी सहकार्य केलं. त्यामुळं या योजनेमध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये माध्यमिक आश्रमशाळा बालाजीनगर या प्रशालेला द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. आणि चालू वर्षी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानामध्ये सुद्धा आम्ही भाग घेतलेला आहे. या अभियानामध्ये सर्वांच्या प्रेरणेनं, सर्वांच्या प्रोत्साहनानं याही अभियानामध्ये तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचा आम्ही सचोटीनं प्रयत्न करू. आपले आशीर्वाद आमच्या जोडीला असावेत असं मी सर्वांना विनंती करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, यावर्षी इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये नरळे मुलींना या पंचवीस वर्षामध्ये ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून केंद्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर त्याच्या पालकाचा आणि त्याचा मी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि त्याचा अभिनंदनही करतो. विद्यार्थी मित्र, करत गेल्यानंतर काही गोष्टी मिळत जातात. सर्वांनी आपण थोडं थोडं सचोटीनं प्रामाणिकपणे काम करूया आणि ज्या शिल्पकारांनी कैलासवासी स्वर्गीय लालसिंग राजपूत साहेबांनी ही शाळा निर्माण केली त्याच्या आत्म्याला जर शांती मिळवायची असेल तर आपण समर्पण भावनेनं आणि आपल्या या प्रशालेची मान उंच ठेवण्यासाठी सर्वांनी सदोदित प्रयत्न करायचे आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ग्रामपंचायतीच्या डेप्युटी सरपंच अश्विनीताई पवार, त्याचबरोबर सदस्या तुळसाबाई राठोड, ज्येष्ठ नागरिक किसन राठोड साहेब, माजी सरपंच शंकर पवार साहेब, माजी सरपंच फुलसिंग पवार साहेब, माजी सरपंच हरिश्चंद्र राठोड, ज्येष्ठ शिक्षक महादेव राठोड सर, आपल्या गावचे मेजर फुलसिंग पवार, आपल्या गावचे पोलीस पाटील साहेब विठ्ठल पवार, त्याचबरोबर प्रहार संघटनेचे उपाध्यक्ष संजय राठोड, त्याच्यानंतर रेवणसिद्ध राठोड, तरुण आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला आनंदात आणि उत्साहात सर्वांनी उपस्थिती जाण दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
जे साली फुकट करगो, जेवण फुकट करगो, जेन धन्यवाद देरच. ऊ करगो करता आणखीन आपण गोळा राहायचा, ऊ न करतो तर आपण काही गोळा आले ते. जे गामेती लढाई मारन सरपंच की लायो, जे तांडे माई साली लायो, जे तांडे माई जेवण फुकट लायो, वो ने धन्यवाद देरच. आणि आपण भारत देशान स्वतंत्र करून डगरो वो ने धन्यवाद देरच. जे कैको शूरवीर लढन मरण डगरगे आणि आपल्या देशान स्वतंत्र करून डगरे म्हणून धन्यवाद देरच. एकना जो मग.
तर आज भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आज व्यासपीठावर सन्माननीय मंडळी उपस्थित आहेत. तसेच माता भगिनी, सर्व सन्माननीय ग्रामस्थ उपस्थित आहेत. सर्वप्रथम सर्व उपस्थित ग्रामस्थांना माझा सप्रेम नमस्कार. तर मी फक्त दोन आणि दोनच मिनिटात मी माझं अ, मत व्यक्त करणार आहे. तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही आणि मी कोणी फार मोठा तत्वज्ञानी बुजुर्ग मंडळी नाही की तुम्हाला ज्ञान देईल. तर आम्ही सकाळी प्रशालेत अ, स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत असताना असं मला लक्षात आलं की लहान मुलं, पहिली ते चौथी किंवा पाचवी ते दहावी, अकरावी बारावीची मुलं, सर्व मुलं व्यवस्थित कपडे स्वच्छ धुवून, इस्त्री करून अगदी जल्लोषाने घोषणा देत होते आणि स्वातंत्र्याच्या उत्सवात सहभागी होत होते. यावरून मला अशी एक गोष्ट सुचली की आपण जीवनाचा उत्सव किंवा सार्वजनिक कार्यात कार्याचा उत्सव साजरा करताना आपला हेतू स्वच्छ पाहिजे, साफ पाहिजे. आपले ध्येय, धोरण, विचार हे साफ पाहिजेत. मी एवढंच ह्या ठिकाणी आजच्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य सांगून एवढंच सांगू शकेन आणि वेळ भरपूर झालेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.